मी रुपेश बागेश्वर, महाराष्ट्र राज्य प्रभारी, आजाद समाज पार्टी कांशीराम. आजाद समाज पार्टी कांशीराम महाराष्ट्र प्रदेशच्या वतीने आज महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांना माननीय विभागीय आयुक्त नागपूर यांच्यामार्फत आम्ही निवेदन दिलेलं आहे. मी रुपेश बागेश्वर, महाराष्ट्र राज्य प्रभारी, माझ्यासोबत माजी महाराष्ट्राचे जे बी रामटेके महासचिव, पलटणकरजी सचिव आणि जिल्ह्याचे पदाधिकारी इथे उपस्थित आहेत. आणि जे आम्ही निवेदन केलेलं आहे की महाराष्ट्र शासनाने तंत्र उच्च शिक्षण विभाग मंत्रालयाच्या माध्यमाने अकरा एप्रिल दोन हजार बावीसला जो नवीन जी आर काढलेला आहे तो G R S C S T O B सीच्या बहुजन समाजाच्या विद्यार्थ्याकरिता, प्राध्यापकाकरिता हा अन्यायपूर्वक आहे. त्या जी आराच्यामुळे आपल्या आमच्या S C S T O B सीचे जे प्राध्यापक भरती आहे त्यामध्ये या लोकांना नोकऱ्या मिळणे अशक्य आणि नाहीच होणार आहे. कारण मी तुम्हाला सांगू इच्छितो की दोन हजार पंधराला गोंडवाना विद्यापीठाने एकूण वीस जागा काढलेल्या होत्या सात विभागाच्या, आणि त्या वीस जागामध्ये एस सी समाजाच्या एस सी कॅटेगरीचे पाच प्राध्यापक लागले. पण दोन हजार बावीसच्या जी आरानंतर गोंडवाना विद्यापीठाने सात विभागात एकूण तीस जागा काढल्या आणि त्या जुन्या जी आरनुसार सात लोकं लागायला पाहिजेत होते, पण त्यांनी नवीन जी आरच्या अंमलबजावणी करून फक्त एकच एस सीच्या कॅन्डिडेट इथं लागला. आणि हा जो जी आर आहे हा तुरंत रद्द करून त्या नवीन जी आर काढण्यात यावे आणि जे शासनाने आता मुख्यमंत्र्यांनी गु प्राध्यापकांच्या भरती करणार अशा घोषणा केलेल्या आहेत त्या हा जी आर रद्द करून जुन्या जी आरनुसारच विषयवार जसे विषयवार भरती होत होती त्याच विषयवार पद्धतीने भरती करण्यात यावी आणि S C S T O B C बहुजन समाजाला न्याय द्यावा अशी आम्हाला आम्ही शासनाकडे मागणी केलेली आहे.